महाराष्ट्रातील सर्व नागरिक सध्या उकाड्यानं प्रचंड त्रस्त आहेत. खास करून मुंबई, पुणे यासारख्या शहरांमध्ये तर उन्हाच्या झळा असह्य झालेल्या आहेत. त्यामुळे कधी एकदा उन्हाळा संपतो आणि पावसाळा सुरू होतो याची सर्वजण वाट पाहत आहेत. दरम्यान आता सर्वांनाच प्रतीक्षा असलेल्या monsoon चं आज अंदमानमध्ये आगमन झालंय. हवामान विभागानं सर्वांना आनंदाची बातमी दिली आहे. 31 मे रोजी monsoon केरळच्या किनारपट्टीवर आणि 11 जूनला महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. अंदमान निकोबार, मालदीव या भागात monsoon चं आगमन झालेलं आहे. हवामान विभागानं याबाबत माहिती दिली असून यानुसार 31 मे रोजी monsoon केरळच्या किनारपट्टीवर दाखल होईल, तर महाराष्ट्रात monsoon 11 जूनला दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसंच यावर्षी पाऊस जवळपास 106% होण्याचा अंदाजही वर्तवण्यात आलाय. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरासाठी अंदाज वर्तवण्यात आलाय. आकाशात ढगाळ वातावरण राहील, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा देखील अंदाज आहे. अंदाजानुसार 30 ते 40 किलोमीटर ताशी वेगानं वादळी वारं आणि मेघगर्जनेसह पाऊस पडेल. शहर आणि उपनगरात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान अनुक्रमे 35 अंश सेल्सिअस आणि 27 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. तर गेल्या आठवड्याभरापासून राज्यासह विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पावसानं फटका बसलेला आहे. अशात हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील 5 दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांना अवकाळी पाऊस, विजांच्या कडकडाटासह 30 ते 40 किलोमीटर प्रति तास सोसाट्याच्या वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय. तर हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार विदर्भातील आजपासून पुढचे 5 दिवस पुन्हा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. नागपूर, वर्धा, वाशिम, बुलढाणा वगळता उर्वरित सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अमरावती, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्याचा इशारा देण्यात आलाय. तर 19 मे ते 22 मे पर्यंत विदर्भातील सर्व जिल्ह्यांना नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलेला आहे. पावसाचे दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.